आज दिनांक 5 जुलै 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे आषाढी एकादशी निमित्त आणि पंढरीच्या वारीचे आयोजन करण्यात आले होते. या वारीत विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणी तसेच वारकरी वेशभूषा करून वारीत सहभागी झाले होते. गावातील नागरिकांनी आपल्या घरासमोर दिंडी आल्यानंतर जसे प्रत्यक्ष आपल्या दारी विठ्ठल रुक्मिणी आलेत असे समजून विठ्ठल रुक्मिणी यांचे पाय धुवून पूजा केली. या वारीत शाळेतील सर्व विद्यार्थी, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य तसेच गावातील शिक्षणप्रेमी नागरिक, गावातील भजनी मंडळ यांनी उपस्थिती राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. विशेषतः महिला वर्गाने वारकरी बनवून दिंडीत उत्स्फूर्त सहभाग घेतला. वारीत सहभागी झालेल्या वारकरी मंडळांनी शाळेतर्फे प्रसादाचे वाटप करण्यात आले. वारीत सहभागी महिलांनी फुगडी, फेर धरून नाचणे आदी खेळांचा आनंद घेतला. वारीचा आनंद प्रत्यक्ष मिळाल्याचा प्रत्यक्षाचा आनंद चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. ANK news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.